आता आपण तेर गावात आहोत, शेजारीच तेरणा धरण आहे. तिथे 24 तासामध्ये 200 mm पाऊस रेकॉर्ड झालेला आहे. त्यामुळे तुम्ही अंदाज लावू शकता की कशा पद्धतीचा पाऊस झाला आहे. अनेक ठिकाणी ढगफुटी झाली आहे. जवळा, दुधगाव हे 2-3 गावात जाऊन आले, पुढे आता अजून जाणार आहे. प्रचंड प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालं आहे, अनेक घरांमध्ये पाणी गेलं आहे आणि प्रशासन सकाळपासूनच कामाला लागलं आहे. तहसीलदार मॅडम तर आपल्या बरोबरच आहेत आणि सगळे तलाठी जे आहेत ते फील्डवरती आहेत. त्यामुळे आपल्याला मला आवर्जून सांगायचं आहे की पंचनामे करून घेण्याच्या बाबतीमध्ये सर्वांनी थोडंसं सतर्क राहायला हवं. आपल्याला माहिती आहे की आधीच्या टप्प्यामध्ये देखील असाच प्रचंड पाऊस पडला होता आणि पंचनामे झाले. 33% जास्त नुकसान किती क्षेत्राचं झालं याची नोंद आहे आपल्याकडे, पण आता परत एकदा पाऊस पडल्यामुळे नुकसान अजून वाढलेलं आहे. त्यामुळे 100% नुकसान म्हणजे 100% क्षेत्रावरती 33% जास्त नुकसान आहे असं मला सगळीकडे सांगितलं जात आहे. आणि त्यामुळे अपेक्षा हीच आहे की अनुदान जे आहे ते आपल्याला सर्वच क्षेत्राला मिळायला हवं NDRF SDRFच्या अनुषंगाने, जिथे 33% जास्त नुकसान झालं आहे, ज्या मंडळामध्ये अतिवृष्टी झालेली आहे किंवा मग ज्या नदी नाल्याला पूर आला आणि शेजारी पाणी जाऊन शेतामध्ये नुकसान झालंय. मी कंप्लीट. अजून दुसरी एक अडचण अशी झालेली आहे की ऑगस्ट महिन्यामध्ये आपल्या जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात अनेक ठिकाणी सरासरीच्या तुलनेत 50% जास्त पाऊस झालेला आहे. सततच्या पावसाचं जे आपण निकष लावला त्याच्यामध्ये एक अट अशी होती की सरासरीपेक्षा 50% जास्त पाऊस जर पडला तर मग आपण NDRF SDRFच्या निकषाप्रमाणे राज्य सरकारच्या माध्यमातून मदत करत होतो. तर त्या निकषाच्या बाबतीमध्ये बैठक पुढच्या आठवड्यात 8-10 दिवसात लागेल. तो विचार देखील करावाच लागणार आहे, कारण अनेक ठिकाणी सलग 5 दिवस 10-10 mm पाऊस पडला नाही आहे, परंतु त्यापेक्षा जास्त नुकसान जे आहे ते नक्कीच झालेलं आहे. तर त्याचा देखील विचार शासन स्तरावरती चालू आहे. आपले आदरणीय कृषी मंत्री भरणे मामांबरोबरही चर्चा झालेली आहे, संबंधित सचिवांबरोबरही चर्चा झाली आहे आणि मुख्यमंत्री महोदयांच्या आणि मंत्रिमंडळाच्या स्तरावरती हा विषय लवकरच नेण्याचा आमचा प्रयत्न आहे.
तेरणा नदीच्या परिसरामधील काही गावामध्ये पूल देखील तुटलेले आहेत आणि काही गावामध्ये घरामध्ये देखील पाणी नुकसान झालेलं आहे, त्याची पण पाहणी आपण केली.
आता जवळ्यामध्ये एक पूल जो आहे तो पार्शली वाहून गेलेला आहे. मोठ्या प्रमाणात लोकांना आता त्रास होणार आहे, त्यामुळे तातडीने PWDला आपण सूचना दिल्यात. उद्या परवाच तिथे तात्पुरती सोय करतील आणि एक 17 लाखाचं एस्टिमेट आहे, त्याप्रमाणे आपण पुढच्या काळात काम आपण तातडीने करून घ्यायचा प्रयत्न करू. घरामध्ये जे पाणी गेले त्याचे पंचनामे चालू आहेत. आता दुधगावमध्ये सुद्धा अनेक पूल असे आहेत ज्याच्यावरनं पाणी मोठ्या प्रमाणात गेलंय. रेल्वेच्या तिथे जे अंडरब्रिज आहेत, हमखास काय व्हायला लागले, तिथे पाणी प्रचंड प्रमाणात साठतंय आणि अनेक तास ट्रॅफिक पूर्ण ठप्प होते. त्यामुळे रेल्वेची पण एक बैठक घेण्याच्या बाबतीतलं आमचं आता नियोजन आहे. 4-5 तरी असे ठिकाणे आहेत जिथे पाणी साठल्यामुळे पूर्ण ट्रॅफिक थांबतं. पळसपी आहे ना, बरोबर आहे.
शासनाने काल GR काढून एका जिल्ह्यापुरती फक्त मदत जाहीर केली आणि धाराशिव जिल्हा वगळला.
ही माहिती चुकीची आहे. 4-5 जिल्ह्याचा GR निघालाय, पण त्याचं कारण असं होतं की त्या 4-5 जिल्ह्यांनी माहिती त्यांची जी आहे ते अबकड जे काय असतं फॉर्म भरून माहिती उपलब्ध करून दिली होती. आपल्या जिल्ह्याची माहिती सोमवारी म्हणजे उद्या सर्व आपले जे तहसीलदार आहेत त्यांची 2-4 दिवसापूर्वीच मी ऑनलाईन बैठक घेतली होती आणि सोमवारी म्हणजे उद्यापर्यंत सर्व तहसीलदार जे आहेत ते त्यांचे अबकच ना अबकड जे फॉर्म्स आहेत ते आधीच्या नुकसानीचे उद्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये उपलब्ध करून देतील. तिथून ते डिव्हिजनल कमिशनर आपले विभागीय आयुक्तांकडे जाऊन मग सरकारकडे जातात.
तातडीनं पंचनामे झाले, प्रशासन कमी पडते का पाठपुरावा करायला?
तुम्हालाही स्वाभाविकपणे हे माहिती आहे की क्षेत्र खूप मोठं होतं, त्यामुळे थोडा वेळ लागला हे वास्तव आहे. परंतु सोमवारी म्हणजे उद्या पहिल्या टप्प्यात जे नुकसान झालं होतं त्याची पूर्ण माहिती शासनाकडे पाठवण्याच्या साठी सूचना आहेत.
दादा, कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेचं काम सुरू आहे वेगामध्ये आणि आता अलीकडं रामदरा ते एकुरगा या कामाला मंजुरी मिळाली आहे.
हो. हो.
काय प्रोसेस आहे?
आपल्याला म्हणजे रामदऱ्याचं तर पूर्ण माहितीच आहे की पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी जे आहे आपल्या भागात आल्यानंतर आपण ते पहिले रामदऱ्यामध्ये साठवणार आहोत आणि रामदऱ्यावरनं ते पाणी उचलून परवा बोरीला आम्ही गेलो होतो. बोरीच्या तिथे एक लोकेशन ठरवलं आहे जिथे ते पंप केलेलं पाणी येईल आणि तिथून ते पाणी ग्रॅव्हिटीने खाली एकुर्ग्यापर्यंत जाणार आहे आणि एकुर्ग्याकडे जात असताना आपण बऱ्याच ठिकाणी पाईपच्या थ्रू हे पाणी देतोय, काही ठिकाणी ओपन कनाल आहेत. एक 2,500-2,500 हेक्टर तुळजापूर, लोहारा आणि उमरगा तिन्ही तालुक्याचं क्षेत्र येणार आहे, एक 7,000-7,500 हेक्टरपर्यंत.
आता सिंदफळ ते पुढचं जे काम आहे सुरू ते कधी पूर्ण होईल आणि रामदऱ्यामध्ये ॲक्च्युली त्या मार्गे पाणी कधी येईल?
ते सिंदफळचं आपण पंपिंग आता चालू ठेवलंय, सिंदफळ ते रामदरा. त्याचं कारण असं होतं की ओव्हरफ्लोचं पाणी शेतात जाऊन नुकसान होऊ नये म्हणून. आणि आपण घाटणे बॅरेजला जे गेलो होतो, घाटणे बॅरेजवरनं जे पाणी आणायचं आहे त्याच्या बाबतीत पावसामुळे थोडा अडचणी आल्यात, परंतु पाऊस कमी झाल्यानंतर युद्ध पातळीवरती ते काम केलं जाईल आणि आपला प्रयत्न आहे की लवकरात लवकर रामदऱ्यात पाणी आणू. पण रामदऱ्यात पाणी आणून पुरणार नाही आहे, आपल्याला रामदऱ्याच्या पुढे नेण्याची प्रक्रिया करायची होती. त्याला आता मान्यता मिळालेली आहे, विखे पाटील साहेबांनी मान्यता दिल्यामुळे त्याचं सर्वे आणि एस्टिमेटचं काम सुरू होईल. माझी अपेक्षा आहे की पुढच्या एक 6 महिन्याच्या आत रामदऱ्याचं काम, रामदऱ्यापासून पुढचं डिस्ट्रीब्युशनचं काम देखील सुरू होईल.